मायराणी प्रकाशित दिवा याचिया जीवा लागलासे, एका पिसाळला एका पिसाळला, मायराणीचा अभिलाष गेला. नावरूप नाही याचे पिसेपणी, धावोनी संतांचे पितो पायवणी. पिसे झाले सांगू मी काय, झोंबोनी संतांचे उच्छिष्ट खाये. उरफाटे झाले डोळे, एका जनार्दनी देखे ते न कळे. मायराणी प्रकाशित दिवा याचिया जीवा लागलासे. संतांची कृपा झाली की जीवाला आत्मज्ञान प्राप्त होते, त्याच्यावरील मायेचा प्रभाव दूर होतो आणि आत्मज्ञान प्राप्त झालेला तो भक्त देववेडा होतो. त्याचे हे वेडेपण पिसा या रूपकाद्वारे नाथ महाराजांनी दाखविले आहे. मायराणी म्हणजे परमात्म्याची आदिमाया अर्थात प्रकृती. तिला प्रकाशित करणारा दिवा म्हणजे साक्षात परमात्मा. याचा प्रकाश त्या जीवावर पडला असता तोही प्रकाशित झाला आणि तो प्रकाश त्याच्या जीवनात भिनला. सर्व जगाची निर्मिती करणारी प्रकृती ही जगाची माता होय, म्हणून तिला माय राणी म्हटले आहे. प्रकृतीला स्वतःचा प्रकाश नाही, ती जड आहे, पण परमात्म्याच्या एक असताना अनेकत्वाने नटावे या प्रथम संकल्पाबरोबर ती परमात्म्याच्या प्रकाशाने प्रकाशित झाली आणि तिने जगाची निर्मिती केली. जीवालाही परमात्म तत्वाचे ज्ञान झाले की त्याच्या जीवनात कसा पालट होतो हे नाथ महाराज पुढे सांगतात. नाथ महाराज प्रत्यक्षात स्वतःचाच अनुभव सांगत आहेत. ते म्हणतात, एका पिसाळला म्हणजे एकनाथाला वेड लागले. अर्थात हे वेड संसाराचे नसून परमात्म्याचे वेड आहे. मायराणी प्रकृतीचा अभिलाष सुटल्यामुळे हा जीव मुक्त झाला आणि त्याच्या मनाप्रमाणे वागू लागला. म्हणून नाथ महाराज सांगतात की असे देव वेडे व्हायचे असेल तर प्रथम या संसाराची आसक्ती, त्याचे वेड संपले पाहिजे, तरच परमात्म्याचे वेड लागते. आता या वेडेपणाला काय म्हणावे, त्याचे स्वरूप काय सांगावे? या देववेड्याचे पिसेपण नामरूपातील आहे. अहो, हा वेडा धावत जाऊन संतांचे चरणतीर्थ पितो. तुमच्या आमच्यासारख्या विषयी जनांना या देववेड्याचे पिसेपण काही वेगळेच वाटते. खरे तर हा वेडा खरा शहाणा आहे, पण त्याच्या अंतःकरणाच्या ज्ञानावस्थेचा सामान्य जनांना कसा ठाव लागणार? म्हणून लोक त्याला वेडाच म्हणणार. त्याला नामस्मरणाचे महत्त्व पटले आहे, त्याला संत संगतीचे महात्म्य अनुभवास आले आहे. त्यामुळे हा देववेडा पिसा संतांच्या सेवेकरता धाव घेतो. एवढेच नव्हे तर त्यांच्या चरणांचे तीर्थ घेतो. हेच खऱ्या देववेड्याचे लक्षण आहे. नाथ महाराज पुढे सांगतात, आता या देवपिशाबद्दल काय सांगू? तो झोंबून म्हणजे धडपड करून संतांचे उच्छिष्ट खातो. संतांचे उष्टे अन्न खाणे असा येथे अर्थ नसून संत जे बोलतील त्याप्रमाणे वागणे, आचरणात आणणे होय. हा देववेडा संतांच्या मुखातून निघणाऱ्या शब्दांची वाट पाहत टपलेलाच असतो. त्यांच्या तोंडून पारमार्थिक शब्द बाहेर पडला की धडपड करून त्याचे सेवन करतो. अंतरंगी दृष्टी वळल्यामुळे या देववेड्याला बहिरंगाचे भान राहत नाही. त्यामुळे तो बाह्य जग पाहत असला तरी त्याची दृष्टी मात्र आतल्या परमतत्वावर खिळलेली असते. त्यामुळे त्याचे डोळे उफराटे झाल्यासारखे दिसतात. त्याला बाह्य जगाचे भान राहिले नसल्याने त्याला लौकिक अर्थाने लोक वेडाच समजतात. जशी अवस्था गोकुळातल्या गवळणींची झाली होती. त्या दूध दह्याची विक्री करण्याऐवजी कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या असे म्हणू लागल्या. तेव्हा लोक त्यांना हसू लागले. इतक्या त्या गोपाळामध्ये रमल्या होत्या. देवपिशा लोकांचे असेच होत असते. त्यांची लक्षणे तीच असतात. हे नाथ महाराज या पिसा रूपकाद्वारे सांगतात.